तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Entertainment Viewpoint या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आत्ताच एक लेटेस्ट प्रोमो आला आहे. त्यामध्ये असं दिसत आहे की बिग बॉस एक अनाऊन्समेंट करत आहेत. तर प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसून येत आहे की बिग बॉस असं म्हणत आहेत की काल मी अनाऊन्स केले आपले टॉप सिक्स फायनलिस्ट आणि आता येतो एक मोठा ट्विस्ट. आज मी अनाऊन्स करणार आहे टॉप फाय सदस्य. आणि त्यानंतर आपल्याला सर्व सदस्याची शॉकिंग रिॲक्शन दिसते. पण मित्रांनो, वोटिंग लाईन्स तर कालच ओपन केलेल्या आहेत, म्हणजे हे इविक्शन एका दुसऱ्या पद्धतीनेही होऊ शकतं का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि त्यानंतर एक पॉसिबिलिटी अशी होऊ शकते, ती म्हणजे आहे मनी बॅग. तर मित्रांनो, जर तुम्ही बिग बॉस खूप दिवसापासून पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की एक ऑफर दिली जाते, त्यामध्ये एक सदस्य कुठलाही फिनालेच्या आधी मनी बॅग घेऊन बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. तर बघूया मित्रांनो, आज काय होतं आहे, इविक्शन होतं आहे का हा एक प्रँक आहे, आज आपल्याला साडेनऊ वाजता कळेलच. तर मित्रांनो, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण असेच बिग बॉसचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी आणतच असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.